राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे माजी आमदार राजीव देशमुख यांच्या हृदयविकाराचे तीव्र झटक्याने निधन झाले असून राजीव देशमुख हे चाळीसगाव विधानसभेचे माजी आमदार तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष होते. 2009 ते 2014 या कार्यकाळात ते राजीव देशमुख हे विधानसभेचे सदस्य होते. राजीव देशमुख यांनी चाळीसगाव नगर परिषदेचे नगराध्यक्षपद देखील भूषवले आहे. 2014 व 2019 निवडणुकीमध्ये राजीव देशमुख यांचा पराभव झाला होता. आगामी काळात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी महाविकास आघाडीकडून राजीव देशमुख यांच्या नावाची चर्चा होती. राजीव देशमुख यांच्या अकाली जाण्याने चाळीसगावच्या राजकारणात पोकळी निर्माण झाली आहे. आज यावेळी ही घटना कळताच त्यांच्या समर्थकांनी मोठी गर्दी केली. आज दिनांक 21 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता ही माहिती माध्यमांना प्राप्त झाली. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे माजी आमदार राजीव देशमुख यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले असून यावेळी अनेक कार्यकर्त्यांना अश्रू अनावर झाले आहे.